निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी फर्स्टच लावलं ते फोन.
अच्छा, अच्छा. हां, बोला ना.
हा, काय नाही, ते जरा अनुभव सांगायचं होतं.
हां, हां. सांगा ताई, कुठून बोलताय?
हा, मी कर्नाटक, बीदर जिल्हा, भालकी तालुका ताई.
अच्छा, अच्छा. फक्त थोडक्यात सांगा ताई, मोठा नको व्हायला व्हिडिओ.
हो.
हां?
असं का ताई? आणि एक विचारायचं होतं, ते मला सेवा थोडं नवीनच हवं होतं, वर्ष झालं करणार आम्ही.
हां, हां.
ते प्रदीप दादाला आम्ही बोलू शकतो का ताई? नाही?
नाही, नाही. मठात जावं लागेल तुम्हाला.
असं का? असं बोलू शकत नाही का?
हं. नाही, नाही. बोला ताई, अनुभव काय आहे?
हां ताई, तुमचे व्हिडिओज बघता आम्ही.
हां, हां, हां.
अनुभव, स्वामीची सेवा करता व असंच अकरा माळ, तीन अध्याय
हां, हां.
सगळी सेवा करता स्वामीची. एक रोज दिव्यामध्ये स्वामी आल्यात ताई.
हां, हां.
हम्म. सेवा करता दिव्यामध्ये अचानक जप दिवस मावळच्या टाइमला अचानक दीप प्रज्वलित करून स्वामीचा जप करून घेतले.
अजून?
जप झाल्यानंतर दिवा अचानक मोठं झालं ते का झाले म्हणून बघितले दिवामध्ये.
हं, हं, हं. हं, हं.
बघितल्यानंतर ते आकृतीच कळना झालं आम्हाला. फोनमध्ये फोटो काढलो आम्ही, व्हिडिओ घेतलो, तरी पण बी आम्हाला आकृती कळना झाली.
हां, हां.
आम्ही मग स्वामीला प्रार्थना केली की हे का आहे स्वामी कळवा, हे आम्हाला कळना झाले, का आहे कळवा स्वामी म्हटलो.
अरे बापरे! हां. हां, हां.
मग पुन्हा ते असं फोन थोडं क्रॉस करून बघितलं ना, साक्षात स्वामीच दिसलेले ते.
ओह! छान, छान, छान.
हम्म, साक्षात स्वामी दिसले. हा, आणि दुसरे दुसरे चॅनलवर घातलं होतं. आता फर्स्ट टाइम तुम्हाला केला आम्ही, तुमचे व्हिडिओ बघता सगळे.
हां, हां. चालेल ताई, मी शेअर करते हां.
हम्म. हा.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.